जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सिंधुदुर्ग चोवीस तास ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वर क्लिक करा सिंधुदुर्ग चोवीस तास सदैव तुमच्या सोबत पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एस एस पी एम मेडिकल कॉलेज या राणेच्या कॉलेज मध्ये कोरोना काळात आर्थिक गैरव्यवहार झाल्याचा आरोप खासदार विनायक राऊत यांनी केला असून त्याची चौकशीची मागणी केली महाविकास आघाडीचे उमेदवार खासदार विनायक राऊत यांनी गावागावात घरा घेत प्रचाराला सुरुवात केली आज ते कुडाळ तालुक्यातील वळते येथून फाळा बैठकीत बोलत होते यावेळी त्यांनी नारायण राणे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांच्यावर टीकास्त्र सोडले यावेळी खासदार विनायक राऊत नेमके काय म्हणाले ते पाहू त्या प्रचाराचा दुसरा टप्पा आज आपले आमदार वैभव नाईक यांच्या मतदारसंघातून या वर्धे गावामध्ये आमच्या सरपंच पप्पू पालव यांच्या घरी खळा बैठकीपासून सुरू केलेले आहे त्यामुळे आज दररोज दररोज अशा पद्धतीने दहा गावामध्ये आम्ही खळा बैठका करून ग्रामस्थांशी संपर्क साधणं त्यांच्या अडीअडचणी विचारून घेणं समस्या जाणून घेणं हा त्याच्या पाठिंबाचा उद्देश आहे आणि सोळा एप्रिलला रत्नागिरी येथे सकाळी अकरा वाजता अकराच्या नंतर उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर अठरा एप्रिलपासून पुनशे एकदा जाहीर सभांचा सा धुमधडाखा उठेल आणि सात मेला जे म मतदान होईल त्यामध्ये प्रचंड मताधिक्याने मशाल विजयी झाले होईल अशी मला खात्री सभा, सभा, आहे त्यामध्ये माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांची सभा जाहीर सभा ही तीन मेला कंट्रोल येथे आहे माननीय आदित्यजी ठाकरे यांची सभा चार मेला सावंतवाडी येथे आहे आणि सकाळची सभा रत्नागिरीकरा देऊळकला असेल भाई एकंदरीत प्रतिस्पर्धी अजून येत नाही आहे रिंगणात तुमच्या विरोधात काय सांगाल एकंदरीत मला काय बोलायचंच नाही त्याच्यावर कोणी यायचं त्यांनी या नाचायचं त्यांनी नाचा पराभव स्वी पत्करायचंच आहे मनामध्ये नक्की करून या पण दुर्दैवाचं ज आहे बघा भाजपाचं आमचे आमदार वैभव नाईक नेहमी सांगतात की एक केंद्रीय मंत्री चार राज्यातले कॅबिनेट मंत्री दोन महामंडळाचे अध्यक्ष एवढाच एवढा मोठा लटांबर असतानासुद्धा या मतदारसंघामध्ये त्यांना लोकसभेकरता उमेदवार मिळू शकत नाही हे त्यांचं अपयश आहे आमचं नाही नारायण राणेंना तिकीट मिळण्यासाठी उदय आपले रवींद्र चव्हाण जे आहेत ते खूप आग्रही दिसतात कसं बघताय तुम्ही मला काय तिकडे बघायचं कारणच नाही मी बघतोय माझ्या विजयाकडे माझ्या सहकार्यांना बरोबर घेऊन भाई मुख्यमंत्री सुद्धा नॉट रिचेबल झालेत होणारच होते ते कायम होणारच नॉट रिचेबल आता अजितदादा सुद्धा नॉट रिचेबल होतील बघा तुम्ही एक आरोप केला आता खळा बैठकीमध्ये की, की कोरोना काळात एस एस पी एम कॉलेज मधून जे रुग्ण निघाले त्यावर बराच घोटाळा झाला आणि जे मृत्यू पडले या तुम्ही बोललात काय सांगा होय एस एस पी एम मध्ये कोरोना काळामध्ये जो आर्थिक गैरव्यवहार झालेला आहे आम्ही केवळ आणि केवळ क्योंग माणुसकीच्या दृष्टिकोनातून त्या रुग्णालयाची चौकशी मागितलेली नाही परंतु सर्व श्रुत आहे लोकांना कसं लुबाडलंय फसवलंय कोरोनाच्या नावावर केवळ जनतेलाच मिळतं त्यांच्या कार्यकर्त्यांना सुद्धा आणि मेल्यानंतर त्यांना कसं बाहेर फेकलं गेलं हे सुद्धा सर्वस्वत आहे